नमस्कार. भूमी ही देवी आईची पूजा करत असते आणि अचानक तिच्या पोटात दुखायला लागतं आणि ती लगेच पोटावर हात धरते आणि जोरजोरात आई ग आई ग असं ओरडत असते. आता तिला खाली बसवत नसतं की उभं राहत नसतं, तिला खूपच त्रास होत असतो. तेव्हा समोरून पौर्णिमा जात असते. भूमी म्हणते, अगं पौर्णिमा माझ्या मदतीला ये, मला इथे नेऊन जरा बसव प्लीज पौर्णिमा ये, मला खूप त्रास होतोय. पौर्णिमा म्हणते, अजिबात नाही, तू माझ्या नवऱ्याला मारलं आहेस, तू आणि तुझ्या नवऱ्याने. जसा मला त्रास झाला आहे ना तसा तुम्हालाही त्रास झाला पाहिजे. मी तुझ्या मदतीला अजिबात येणार नाही, असाच त्रास झाला पाहिजे, होऊ दे अजून त्रास, अजून त्रास होऊ दे, असं पौर्णिमा भूमीला बोलत असते. भूमीला खूपच त्रास होत असतो, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं, पण पौर्णिमा काही भूमीच्या मदतीला धावून येत नाही. तेव्हा तिकडून रागिणी येत असते आणि रागिणी बघते भूमीला त्रास होतोय. रागिणी येऊन पौर्णिमाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, अगं तिला किती त्रास होतोय, तिला जाऊन मदत करायची तर इथे हसत बसली आहेस तू. या दोघी इकडे बोलेपर्यंत इकडे भूमीला त्रास होत असतो आणि आता भूमी चक्कर येऊन खाली पडणार, तोच धावत जाऊन रागिणी तिला पकडते आणि लगेच आकाशला बोलावते. आकाशला भीती वाटते की माझ्या भूमीला काय झालं. आकाश लगेच भूमीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि डॉक्टर तिला चेक करतात. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, खरंच वेळेत वेळेत यांनी हिचा जीव वाचवला आहे, यांच्यामुळे आज फक्त भूमीचा जीव वाचला आहे आणि तुम्ही योग्य वेळी डॉक्टरकडे हिला घेऊन आलात, नाहीतर काही सांगू शकलो नसतो. आता मात्र आकाश आणि भूमीला खूपच मोठा धक्का बसतो. भूमी तर विचार करते, आज रागिणी आत्याने माझा जीव वाचवला, हा कोणता चमत्कार, एकेकाळी जी माझ्या जीवावर उठलेली तिने आज माझा जीव वाचवला. आकाश म्हणतो, खरंच आज रागिणी आत्यामुळे भूमी तुझा जीव वाचला आहे. रागिणी आत्या वेळेवर तिथे पोहोचली नसते आणि आपण तुला इथे वेळेवर डॉक्टरकडे आणलं नसतं ना, तर डॉक्टर काय म्हणाले ऐकलंस ना, काहीही होऊ शकलं असतं. खरंच रागिणी आत्या तुझे खूप खूप उपकार झाले माझ्यावर. तेव्हा लगेच भूमीला अजूनसुद्धा मनात शंकेची पाल चुकचुकत असते की नक्की हे नाटक आहे की या मनापासून करत आहेत, ह्या खरंच बदलल्या आहेत. तेव्हा भूमी ही रागिणीकडेच बघत असते की खरंच ह्या बदलल्या आहेत, खरंच यांनी माझा जीव वाचवला. आणि रागिणी ही नमस्कार करून देवाचे आभार मानत असते. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर आकाशला रागिणीने सांगितलेलं असतं, भूमी ही पौर्णिमाकडे मदत मागत होती, भूमीला एवढा त्रास होत होता तरीसुद्धा या पौर्णिमाने तिला मदत केली नाही, तशीच उभी होती आणि तिच्यावर हसत होती. उलट तिला जास्त त्रास कसा होईल याचा ती विचार करत होती. आता ते ऐकून आकाशला खूपच मोठा धक्का बसतो. आकाशला पौर्णिमाचा राग येतो. आकाश हा पौर्णिमाचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला त्रास होत असताना उभं राहून बघण्याची, तिच्यावर हसण्याची? चल निघ आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून. आणि तिच्या हाताला धरून फरफटत घराबाहेर काढतो. आता निलांबरी तिथे येते आणि म्हणते, अरे आकाश, काय करतोयस तू हे? का तिला घराबाहेर काढतोयस? आता तिचा नवरा देखील नाहीये, ती एकटी पडली आहे बिचारी आणि तू देखील आता तिच्याशी असं वागू नको. तेव्हा आकाश म्हणतो, तुम्ही पण माझ्या घरातून चालत्या व्हा, तुमच्यामुळे झालं आहे. नको नको ते तुमच्या मुलीच्या मनात भरवत असता. अहो ती एकटी पडली आहे, मग शांत राहायचं ना. माझ्या बायकोला त्रास होईल असं का वागते ती? तुम्ही दोघीही निघा इथून, माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय. जो माझ्या भूमीला त्रास देईल त्याला मी सोडणार नाही. तुम्ही तिला घेऊन तुमच्या घरी जा, नाहीतर कुठेही जा, मला काही माहीत नाही, पण दोघींनीही तुम्ही इथून आता निघा. आता आकाशने रागाच्या भरात पौर्णिमा आणि निलांबरीला दोघींनाही घराच्या बाहेर काढलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.